नमस्कार मित्रांनो, या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाही. श्री स्वामी समर्थ. ही एक मूर्ती देवघरात ठेवल्याने वंश खंडित होऊ शकतो. चुकूनही या दिवशी देवघराची साफसफाई करू नका. गणपतीच्या फोटोच्या शेजारी किंवा मूर्ती शेजारी चुकूनही ही एक मूर्ती ठेवू नका. देवांचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे हे महत्त्वाचे नियम प्रत्येकाने पाळायलाच हवेत. मित्रांनो, आपल्या या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत. देवपूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्याने नव्याण्णव टक्के लोकांकडून ही चूक घडते आणि पूजेचं फळ मिळत नाही आणि या एका चुकीमुळे देव घरात राहत नाही. तर कोणते आहेत ते नियम महत्त्वाचे जे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. देवघर हे देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावेत हे आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साही राहते. या व्हिडिओमध्ये आपण देवघराचे महत्त्वाचे नियम पाहूयात. त्याआधी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच सोबतच चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामींच्या कृपेने तुमची सर्व अडकलेली कामे मार्गी लागतील, तसेच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील अशी स्वामींचरणी प्रार्थना. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर दोन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. नंबर तीन, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात.
नंबर चार, आपल्याला आपले कुलदैवत आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. नंबर पाच, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व देवपूजेत ठेवू नयेत. देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात. आपण देवाला जे फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामावर अक्षता व्हायच्या नसतात. नंबर सहा, ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. नंबर सात, समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एक तर तीन वाती लावायच्या किंवा एकच वात लावायची लावली तरी चालते. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. नंबर आठ, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेतच केले गेले पाहिजे. नऊ, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. दहा, नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाही. नंबर अकरा, मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. नंबर बारा, कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. नंबर तेरा, घरात सुख समृद्धी नांदेल. घरातील देवघराची सफाई दर शनिवारी अवश्य करा. देवघराची सफाई झाल्यानंतर गंगाजल शिंपडा. नंबर चौदा, दिवा लावण्यापूर्वी दिवा नीट स्वच्छ करून घ्या. चुकूनही एकादशी किंवा गुरुवारी देवघराची सफाई करू नये.
नंबर पंधरा, देवघर स्वच्छ करताना देवतांची फोटो किंवा मूर्ती चुकूनही जमिनीवर ठेवू नका. नेहमी स्वच्छ कपड्यावरच देव ठेवा. पूजापाठ झाल्यानंतर देवघराला पडदा लावणे आवश्यक आहे. अशा प्रकारे देवघरात पाळायचे महत्त्वाचे पंधरा नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्नता वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या देवघरात देवांचा वास असतोच. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.